आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस जवळपास थांबला असला तरीही आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये श्रावण सरी बरसत आहेत. त्यामुळे धरणाचे पाणी सोडल्याने नद्या नाले लगतच्या जिल्ह्यांपर्यंत दुथडी भरून वाहत आहेत. वर्धा येथील लाल नाला धरणातून पाणी सोडण्यात आल्याने इरई धरणाची पाणी पातळी वाढल्याने सोमवारी अठ्ठावीस जुलैला इरई धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठावर राहणाऱ्या नागरिकांना पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या पुराचा धोका नाही, परंतु पुन्हा जिल्ह्यात पावसाने जोर धरल्यास परिस्थिती गंभीर होऊ शकते. जुलै महिन्यात सरासरीच्या दुप्पट पाऊस झाल्याने जिल्ह्यातील सर्व जलसाठे तुडुंब भरले आहेत. याशिवाय इरई धरणातही समाधानकारक पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यात आत्तापर्यंत समाधानकारक पाऊस झाला आहे. आज सोमवारी सकाळी दहा वाजतापासून इरई धरणाचे तीन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटरने उघडलेत. त्यातून चौतीस पूर्णांक चारशे बासष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला. पाणी सोडल्याने इरईच्या पुढील परिसरात नदी दुथडी भरून वाहत होती. त्यामुळे नदीकाठावर मासे पकडण्यासाठी गेलेल्या मच्छीमारांना आणि नदीकाठच्या वस्तीतील लोकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.